त्यांनी ह्याला उठवते, भीमा उठ. कशी करते गाय? गाय कशी बोलायला सांग? गाय कशी करते? आपल्यासारखी बोलते का? मग कशी बोलते?
कितीच्या याच्यात म्हणून
कशी काय? हंबा अशी जाम ओरडते, पण हा नुसता झोपूनच होतो, उठतच नाही, उठतच नाही. मग त्याचा मालक परत येतो आणि त्याला ओरडतो. मग काय करतो, दुसऱ्या दिवशी भीमा म्हणतो, त्याचा हा फ्रेंड असतो कुत्रा, त्याला म्हणतो, कुत्रे दादा कुत्रे दादा तू लवकर उठतोस ना, मग तू मला काय कर, उठव हा. त्याला तो म्हणतो चालेल. परत झोपतो. सकाळी कुत्रा उठवायला जातो, त्याला कसा उठवणार कुत्रा?
ब ब ब
हम्म, हो. पण तरी पण भीमा काही उठत नाही.
नाही.
मालक परत त्याला ओरडतो. मग काय होतं, तिसऱ्या दिवशी तो झोपतो. मग हा कोण आहे?
कोंबडी.
हा कोंबडा. कसा ओरडतो कोंबडा? हा, मग तो म्हणतो, भीमा या कोंबडे दादा मला तू उठव उद्या कुकू करून. करा जरा बघू दे कोंबड्यासारखे जरा आवाज कर.
कुकडू कुकडू
कुकडुक्कू. हा, तो किती ओरडतो त्याच्या पोटावर बसून, तरी काय भीमा उठत नाही.
नाही.
परत त्याचा मालक त्याला ओरडतो. इथे लिहिलेली आहे हा स्टोरी, तुम्ही नंतर वाचायची ही. मग कावळे दादाला सांगतो, कावळे दादा का काय कसं करतो कावळे दादा सांगा?
काव काव.
तरी काय भीमा उठत नाही.
नाही.
एके दिवशी तो झोपलेला असतो असा, आणि मधमाशी येते आणि काय करते, त्याच्या नाकात जाते जराशी, इथे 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 काय होतं, काय होईल रे नाकाजवळ असं कुठे केलं तर?
मॅडम.
हा, शिंक येईल. तशी भीमाला फट करून शिंक येते आणि भीमा जागा होतो. आणि मग तो म्हणतो मधमाशी ताईला, ताई तू रोज आता येत जा आणि माझ्या नाकाजवळ गुडगुड गुडगुड करत जा, म्हणजे मी रोज उठीन, मग माझा मालक मला ओरडणार नाही.
काय?
हे बघा, अरे वा, कसं बरं मी झोपेतून उठलो आज लवकर, मी उठवलं.
यायची तर
माशी म्हणाली, खरंच तू मला असे रोज पहाटे उठवशील का? हो नक्की, माशी म्हणाली. भीमा आता मी तुला रोज पहाटे उठवत जाईन.
नाही.
उठवणार म्हणजे तू लवकर उठशील, मग तुझा मालक तुला ओरडणार नाही.
नाही.
मग आपल्याला आई बाबा काय गोष्टी सांगतात, हे सगळी ऍक्टिव्हिटी दिली आहे. हा, आणि दुसरी एक गोष्ट आहे, पिचू आणि हा गुरु आणि त्याचा टॉमी, त्या टॉमीचं नाव आहे त्याच्या पिचू. तर ते घरात बॉल बॉल खेळत असतात. तुम्ही घरात खेळत असले तर मम्मी काय म्हणते?
हा.
घरात तुम्ही खेळत हा कुठे खाली जा चला, तर त्याची मम्मी त्याला ओरडते, काय घरात पडेल ना सामान सगळं, चला खाली व्हा.
नाही.
त्याची मम्मी त्याला हकलून देते खाली. मग ते पिचू आणि तो गुरु खाली येतात खेळायला. खाली येतात ते सोसायटीच्या इथे खेळत असतात. ते काका म्हणतात, काय दंगा लावला इकडे, नुसता गोंधळ माजवलाय, चला जा. बिचारे नाराज होतात आणि मग ते बागेत जातात. त्यांच्या इथे अशी गार्डन असते, त्या आजोबा पण ओरडतात, काय म्हातारी माणसं बसलेत आणि खेळतात, लागेल ना बॉल, चल चालते वा.
छायला आता नाही मी इथं मारला ना.
बिचारे म्हणतात कुठे बरं लहान मुलांनी खेळायला जायचं. आणि मग ते समुद्रकिनारी त्यांच्या गावामध्ये तिथे जरासा त्यांच्या घराच्या पलीकडे समुद्र असतो, तिथे खेळायला जातात. बॉल खेळता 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 काय होतं, बॉल आहे ना तो पाण्यात जातो. ती पिचू असते ती बॉल आणायला जाते, तर पाण्यात ती अशी नुसतं तिचे कानच दिसतात. त्याला वाटतं बापरे माझी पिचू बुडाली काय, आता माझा टॉमी कुत्रा बुडाला, म्हणून त्याला जाम रडायला येतो. तो खूप रडतो आणि तो म्हणतो आता माझ्याशी कोण खेळेल, असं तो रडत असतो. तिच्या पिचूला पोहायला येत असतं, ती लगेच बॉल घेऊन येते आणि त्याचे लाड करते. ते म्हणते तू का रडतोस, मला पोहायला येत होतं, मला माहिती आहे आपल्याला जर पोहायला येत नसेल तर आपण पाण्यात उतरायचं नाही. पिच्चू म्हणते मला येत होतं, तू रडू नको, आपण रोज आता समुद्राच्या किनारी खेळायला येऊ. अशी ही स्टोरी आहे. तुम्ही आता घरी वाचायची, ड्रॉइंग काढायची, तुमच्या दीदीला सांगायची, मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ करायचा आणि मला पाठवायचा. ओके, चालेल, thank you.